नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरी लिखित श्रीराम कथामृत. वनवासाच्या दिवशीसुद्धा भगवंतांचे संध्यावंदन चुकले नाही. सम्यक जीवन कशाला म्हणतात हे कळण्यासाठी प्रत्येकाने रात्रंदिवस रामाचेच चिंतन करावे. नुसती रामकथा ऐकत बसू नये, तर तिचं चिंतन करावं. रामकथेचं केलेलं चिंतन तुमच्या जीवनावर मोठा संस्कार केल्याशिवाय राहणार नाही. आतून एक परिणाम साधेल. फार मोठा धर्मग्रंथ वाचला नाही तरी चालेल, पण रामाचे स्मरण करा. मला रामासारखे कसे होता येईल याचे चिंतन करा. सगळा धर्म तुमच्या पाठोपाठ येईल. भगवान तमसेमध्ये स्नान करतात, आसनावर बसून संध्यावंदन करतात. पुष्कळ वेळ झाला तरी प्रभूंचे संध्यावंदन कसे आटोपले नाही हे पाहण्यासाठी लक्ष्मण रामांच्या जवळ येऊन बघतात. प्रभूंचे संध्यावंदन कधीच संपले होते. त्या आसनावर बसून नदीच्याकडे पाहत प्रभू अश्रुपात करीत आहेत. लक्ष्मणाने पाहिले, रामांच्या नेत्रांतून घळघळा अश्रू वाहत आहेत. ते रामांना दादा दादा असे म्हणतात. लक्ष्मणाच्या खांद्यावर हात ठेवून प्रभू म्हणाले, लक्ष्मणा, मला बाबांची फार आठवण येते. मला बाबांची अजिबात काळजी वाटली नसती रे, पण आज भरतसुद्धा अयोध्येत नाही, त्यामुळे मी साशंक आहे. या अयोध्येचे पुढे काय होणार असं मला वाटतंय. अद्या अयोध्या तू नगरी राजधानी पितुर्मम स्त्री पुंसा गतानस्मान शोचिष्यती न संशय. लक्ष्मणा, किती मोठा आघात आपल्या कुळावर झालाय रे. माझे अंतःकरण अतिशय दुःखी असल्यामुळे मला जाणवतंय की माझ्या आसपासचे हे वातावरण, ही प्रकृती, हा निसर्ग रडतोय. पश्य शून्यान्यरण्याने रुदंतीव समंतता. लक्ष्मण, सुमंत्र आणि भगवती सीता प्रभूंच्या जवळ येतात. बोलता बोलता दुःख जरा हलकं होतं. भगवंतांनी काही ग्रहण केले नाही, इतरांना मात्र खाऊन घ्यायला सांगितलं. त्या ठिकाणी कंदमुळं, फळं यांची रेलचेल असल्याने प्रत्येकाने थोडा थोडा आहार घेतला. पोटाची खळगी भरणं आवश्यकच असतं. दिवसभर भगवंतांच्या रथाच्या मागे पाठोपाठ धावत आलेले ही सगळी लोकं उघड्यावर जरा आडवे झाले. दिवसभर उपाशी तापाशी होते. थोडा फलाहार घेतल्यावर सर्वांना गाढ झोप लागली. मध्यरात्री भगवान लक्ष्मणांना म्हणतात, लक्ष्मणा, सुमंत्रांना बोलाव, त्यांना रथ तयार करायला सांग, ही मध्यरात्रीची वेळ आहे असे सुमंत्र रामांना सांगून पाहतात. पण प्रभू म्हणतात, काका, या मध्यरात्रीच्या वेळीच मी या ठिकाणून निघू शकेन, कारण पुन्हा पहाट झाली आणि मी निघायचे म्हटले ही लोकं माझ्या पाठोपाठ येतील. वनात जाणं हे माझं कर्तव्य आहे, पण या लोकांना त्यांच्या घरच्या लोकांपासून मी दूर करू इच्छित नाही. या लोकांनी माझ्याकरता कष्ट करावे हे मला बरं वाटत नाही, म्हणून त्यांना इथेच सोडून निघून जावे असं मला वाटतंय. सुमंत्र काका, तुम्ही एक काम करा, हा रथ आधी अनेक दिशांनी न्या आणि त्यानंतर आपण शृंगवेरपूरच्या पुढे जाऊ. मात्र सरळ शृंगवेरपूरला जायचं नाही आहे, कारण सकाळ झाली की ही सगळी मंडळी पुन्हा रथाचा शोध घेण्यासाठी धावाधाव करतील. त्यांना कळता कामा नये की रथ नेमका कोणत्या दिशेला गेलाय.
भगवंतांची योजना त्यांच्या प्रत्येक कर्मात दिसून येते. सुमंत्रांनी भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे केलं. मध्यरात्रीच्या वेळी तिघेजण रथात बसले. तमसेच्या तीरावर निजलेल्या अयोध्यावासी प्रेमवेड्या लोकांना भगवंतांनी मनोमन प्रणाम केला आणि त्या स्थानाचा मध्यरात्री निरोप घेतला. भगवंतांचा रथ निघाला. इकडे पहाटेची वेळ झाली. एक दोन वृद्ध जागे झाले. त्यांनी उठल्या उठल्या पाहिलं, रथ नाहीये. तसं चौघांच्यापैकी कोणीही दिसत नाही. कुठे गेली ही सगळे? लोक एकमेकांना झोपेतून उठवू लागले. श्रीराम निघून गेले. अशा प्रकारची हाकाटी ऐकल्यावर सारेजण खडाखडा उभे राहिले. प्रभूंचा मागमूस कोठे दिसत नाही. सर्वांच्या मनात विचार आला की त्या राघवाने त्यांच्या स्नेहार्द्र अंतःकरणाने आपल्या कष्टांचा विचार केला. आपण परत निघून जावे म्हणून अशा प्रकारचा खेळ आपल्याशी खेळला. सर्वांनी रामांना शोधून काढायचे ठरवले. युवकांनी आपापले गट केले. कुणी इकडे धावतंय, कुणी तिकडे धावतंय. सगळ्यांच्या मार्गांच्या मधून भगवंतांच्या रथाच्या चाकाच्या खुणा आहेत. नेमके कोणत्या दिशेला भगवान गेले सांगताच येत नाही. त्या वनामध्ये अयोध्यावासी लोकांनी मोठा आकांत मांडला. हे राम, हे श्रीरामा अशा जोरजोरात हाका मारीत लोक भिन्न भिन्न दिशांनी शोधण्याचा प्रयत्न करतात. सर्वांच्या चित्तावर विलक्षण परिणाम झाला. प्रभूंच्या वियोगात जगता येणं शक्य नाही असं म्हणून काही जणांनी तमसेत जीव देण्याचा प्रयत्न केला. काही लोकांनी स्वतःला जाळून घेण्यासाठी वनातली काष्ठे गोळा करायला प्रारंभ केला. परंतु वृद्धांनी या सर्व लोकांना समजावून सांगितलं, बाबांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. आपला रामराया आपल्याला सोडून गेला ही गोष्ट खरी आहे, पण 14 वर्षांनंतर तो परत येणार आहे. आपण वाट पाहू. काही लोक म्हणाले, नको नको, वाट पाहत हृदय जाळण्यापेक्षा आजच जळून जावं हे बरं. खरे तर आपले रामावर कुठे खरे प्रेम आहे? खरे प्रेम माशाचे पाण्यावर आहे. पाण्याबाहेर काढल्यावर मासोळी तडफडते. ती पाण्याच्या वियोगाशिवाय जगू शकत नाही. वियोगात जगू न शकणारा मासा हे खरं प्रेमाचं प्रतीक आहे. आम्हाला हृदय नाही. आपण पाषाण हृदयी लोक आहोत. आपण मेलेलेच बरे. या लोकांना कसं रोखावं? या वृद्धांपुढे प्रश्न पडला. त्यांनी सर्व लोकांना खाली बसवले. सांगितले, बाबांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. मी वनात गेल्यावर काही लोकांनी जीव दिला. हे जर त्या प्रिय रामाला आपल्या कळले तर त्याला किती यातना होतील बरं? याचा विचार केलाय का? आपल्यामुळे रामांना यातना होतील हे लक्षात येता सर्वांनी आपल्या आत्महत्येचा प्रयत्न थांबवला. लोक म्हणू लागली, आम्ही रामाला सुखी करू शकलो नाही, पण आम्ही आमच्या जीवनात असा कुठलाही व्यवहार करणार नाही की ज्यामुळे रामाला दुःख होईल. आम्ही जळत राहू, वाट पाहू. त्या स्थानाहून अयोध्येत परत निघताना प्रत्येकाने एक नियम ग्रहण केला.
राम परत येईपर्यंत कुणी फक्त दुग्धाहाराचा नेम केला, कुणी फक्त फलाहाराचा, कोणी एक वेळ जेवण्याचा, कोणी तृणशय्येवर निजण्याचा ठरवलं. जोपर्यंत मला भगवान रामचंद्रांचे दिव्य वदन दिसत नाही तोपर्यंत या नियमाचं मी पालन करेन. प्रत्येकाने संकल्प सोडला. इकडे भगवंतांचा रथ शृंगवेरपूरच्या दिशेने निघाला, तर अयोध्या नगरवासी लोक परत अयोध्येच्या दिशेने निघाले. श्रीराम निषादराज गुह यांची भेट. भगवंतांचा रथ वेगाने निघाला. शीतवाह नदी आणि गोमती नदी मागे टाकली. आता भगवान भगवती गंगेपर्यंत येऊन पोचतात. तत्र त्रिपथगां दिव्यां शीततोयाम वैशलां ददर्श राघवो गंगां रम्यां ऋषी निषेवितां. भगवान गंगा मातेला पाहतात. सुमंत्रजींना रथ थांबवायला सांगतात. भगवान त्या रथातून खाली उतरतात. गंगा मातेला साष्टांग नमस्कार करतात. भगवती जानकी श्री लक्ष्मण रथातून उतरले. भगवान गंगा मातेकडे डोळे भरून पाहतात. लक्ष्मणाकडे वळून म्हणतात, लक्ष्मणा, तुला आठवतं का गुरुदेवांनी आपल्याला गंगा मातेबद्दल कितीतरी गोष्टी सांगितल्या होत्या. आपल्या पूर्वजांनी मोठा पराक्रम केला. लोकहिताकरता, लोककल्याणाकरता त्यांनी भगवती गंगेला स्वर्गातून भूमंडलावर आणले. आपल्या तीन तीन पिढ्या खपल्या तेव्हा कोठे गंगामाता भूमंडलावर आली. कुठलेही मोठे कार्य करायचे असेल तर तप करावेच लागते. ती गंगामाता देखील धन्य आहे. श्रीरामचंद्रांच्या रूपाने गंगा मातेला साक्षात नारायणांचे दर्शन घडले. प्रभूंनी गंगा मातेला साष्टांग वंदन केले. गंगेच्या काठावर भगवती जानकी, महावीर लक्ष्मण आणि सुमंत्रांना कितीतरी वेळ गंगा मातेच्या कथा सांगत उभे राहिले. कितीतरी वेळ भगवान गंगा मातेबद्दल बोलत आहेत. प्रभूंच्या मुखातून स्तुती ऐकून गंगा मातेला भरतं येतं. स्तुती कोण करतं याला महत्त्व आहे. केवळ संकल्पाने अनंत कोटी ब्रह्मांडांना निर्माण करणारे प्रभू गंगा मातेकडे पाहून तिची स्तुती करीत आहेत. गंगा माता वारंवार पुलकित होतीये. प्रभू गंगा स्नान करतात. भगवान श्रीरामचंद्रांचे जीवन अगदी गंगा मातेप्रमाणे आहे. दोघे वस्तुतः एकरूप आहेत. तीन पिढ्यांचा इतिहास भगवंतांनी सर्वांना सांगितला. लक्ष्मण सोबत असताना या सर्व कथा विश्वामित्रांनी रामचंद्रांना सांगितल्या होत्या. गंगा मातेकरता केलेला तो मोठा प्रयत्न, ते अतिदिव्य तप, महाराज अंशुमान, महाराज दिलीप, महाराज भगीरथ, गंगा माता म्हणजे रघुवंशातील तीन पिढ्यांच्या तपांची फलश्रुती होती. आपल्या जीवनाकडे आपण असे काहीतरी भव्य दिव्य करून दाखवावे की आपल्या फोटोकडे बघून बोट दाखवून आपल्या चिरंजीवांनी पुढल्या पिढ्यांना सांगावे. हे काम आपल्या आजोबांनी केलं आहे. पुढील पिढ्यांना गौरव वाटावा असं आपल्या हातून काही घडलंय का, याचा प्रत्येक मनुष्याने एकांतात बसून थोडा विचार करावा.
पुढील पिढ्यांच्या स्मरणात राहील असं एकतरी सत्कर्म मी माझ्या जीवनात करून दाखवावं. सत्कीर्ती हे फार महत्त्वाचे असे जीवनमूल्य आहे. आपल्याबद्दल आपल्या मुलाने असे सांगू नये की गावात एक भांडण असं झालं नाही की जे आमच्या बाबांनी लावलं नाही. आमचे बाबा म्हणजे सगळ्या भांडणांचे हिरो होते. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात सत्कीर्तीबद्दल भगवंत म्हणतात, अवाच्यवादांश्च बहून वदिष्यन्ति तवाहिताः निंदन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरन्नु किम. अर्जुना, लोकांनी वाटेल त्या प्रकारे आपली निंदा करावी यापेक्षा दुसरं मरण काय असतं? ज्याची कीर्ती जिवंत आहे तो मरूनही जगला आणि जो आपल्या कुकृत्यामुळे बदनाम झाला तो जिवंत असूनही मेलाच. गंगामातेची कथा म्हणजे प्रभुरामचंद्रांच्या पूर्वजांची पुरुषार्थ गाथा आहे आणि म्हणून आपल्या बालकांना आपण उत्तमोत्तम कथा ऐकवाव्या. या कथा केवळ रामायण महाभारतातल्याच नसाव्या. रामायण महाभारत जरूर सांगावे, पण आपल्या जवळच्या इतिहासातल्या कथा आपल्या मुलांना सांगाव्या. काही कथा स्वतःच्या घराण्यातल्या असाव्या. मनुष्य जितकं जवळचं ऐकतो तितकं त्याचा विश्वास अधिक दृढ होत जातो. कर्णाने किती दान केले, शिबीने काय बलिदान केले हे तर सांगावे, पण आपल्या नातवंडांना घेऊन जावे, दाखवावे. ही धर्मशाळा आपल्या पणजोबांनी बांधली आहे. पण आज गमतीची अशी गोष्ट आहे की मुलांना आपल्या आजोबांचे नाव देखील ठाऊक नसते. वडिलांचे नाव ठाऊक असते ही अजून कृपा आहे. पुढच्या पिढीत काय होईल काही ठाऊक नाही. सांगे वडिलांची कीर्ती तो एक मूर्ख, असे समर्थ म्हणतात. येथे आपले अकर्तृत्व लपवण्यासाठी वडिलांची कीर्ती सांगणे हा मूर्खपणा आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.